रस्त्यावर हातगाडी लावणाऱ्या भाजी विक्रेत्यांना जामनेर नगरपालिकेने काल नोटीस बजावल्याने आज हे सर्व भाजी विक्रेते आपल्या हातगाड्या घेऊन या ठिकाणी उभे आहेत. ही जागा म्हणजे माळी गल्ली किंवा महावीर नगरकडे जाणारा जवळचा रस्ता. या रस्त्याने महिलांची नेहमीच ये जा असते. या रस्त्यावर जेव्हा भाजी विक्रेते गाडी लावतात तेव्हा नगरपालिका कारवाई का करत नाही? का फक्त मेन रोडवर गाड्या लावल्या, डिवायडरच्या बाजूला गाड्या लावल्या म्हणजे कारवाई करायची, असा प्रश्न आता स्वतः भाजी विक्रेते उपस्थित करीत आहेत. नागरिकांचे देखील असे म्हणणे आहे की त्यांना त्यांच्या नेमून दिलेल्या जागेवर बसवावे आणि त्यांना त्या नेमून दिलेल्या जागेवर बसवण्याआधी नगरपालिकेने आरोग्याची सुविधा उपलब्ध करावी. त्या ठिकाणी साचलेले पाणी, गारा, चिखल याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी नगरपालिकेची नाही का? हे सर्व केल्यानंतर त्या ठिकाणी बसण्यास भाजी विक्रेते तयार आहेत, तरी नगरपालिकेने याची दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. रस्त्यावर हातगाडी लावून भाजी विक्री करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना नगरपालिकेने काल नोटीस बजावली आहे. या नोटिसीनुसार त्यांनी नगरपालिकेने नेमून दिलेल्या या जागेवर म्हणजेच व्यापारी संकुलाच्या तळमजल्यावर बसण्याची सक्ती केली आहे. ही जागा व्यावसायिकदृष्ट्या अयोग्य आहे, आरोग्याच्या दृष्टीने अयोग्य आहे असे भाजी विक्रेत्यांचे म्हणणे आहे. त्या दृष्टीने नगरपालिका काय कारवाई करते हे बघावे लागेल. ऐका भाजी विक्रेते काय म्हणतात याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काल आम्हाला नगरपालिकेने नोटीस दिली की अतिक्रमणावर गाडी लावायची नाही, नगरपालिकेने नेमून दिलेल्या जागेवर बसण्यास यावे बा. आम्ही बसण्यास तयार आहे, पण तिथं सुविधेचा खूप अभाव आहे. कचरा उचलायला लवकर गाडी येत नाही आणि पाऊस पडल्यानंतर टोंगण्यापर्यंत पाणी जमा होते, त्यामुळे आम्हाला बसण्यास जरा त्रास होतो आणि त्यातले अर्धे लोक बाहेर बसतात. आम्ही दिवसभर आतमध्ये बसून आमचा व्यवसाय होत नाही, त्यामुळे नाईलाजाने सर्वांना बाहेर यावं लागते आणि नगरपालिका प्रशासन याकडे थोडेही लक्ष देत नाही. जे आम्ही बाहेर येतो तेव्हा फक्त येतात आणि सकाळपासून जे लोक बाहेर गाड्या लावतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि इथून आतमध्ये लोड हातगाडी न्यायचा एवढा त्रास आहे. आता माझा कांदे बटाटा व्यवसाय, एक कट्टा 50 किलोचा असते, असे 4 कट्टे असतात. इथून गाडी लोटायला सुद्धा एवढी त्रास होतो. तिथं रस्त्याचा म्हणजे थोडाही हे नाहीये, गाडी उलटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे नाईलाज तर आता मी मुत्रीच्या बाजूला दुकान लावलंय. आम्ही तर आतमध्ये बसण्यास तयार आहे, पण अर्धे व्यापारी बाहेर असल्यामुळे आम्हाला इथं बसावं लागतं. घाण इथं घाण एवढी आहे की अगरबत्ती लावतोय अक्षरशः आम्ही मुत्रीच्या बाजूला. या अगरबत्ती आम्ही ठेवले, अगरबत्तीच्या याच्यात बसतोय.
आणि पुरं अर्धे शेतकरी बाहेर येतात, नंतर 4 वाजायला दुकान लावतात, ते लाईट जाते वगैरे आणि सर्व म्हणजे अंधार राहतो गिऱ्हाईकाला पण, एक म्हणता अंधार राहतो बुवा.
मला गिऱ्हाईक येत नाही, तरी अंधार राहतो, पाणी पिणं राहतं, डास भरपूर आहे, मच्छर सुद्धा गावतात.
नगरपालिका सुविधा देत नाही का?
काही सुविधा नाही आहे, ना पाणी आहे, तो ना जमा होतं काही, ना नळ आहे, ना लाईट आहे. बाहेर बसायला की बाहेर हाकलताय. काय करा आम्ही ना व्यापाऱ्यांना?
हे पण अतिक्रमणमध्येच भाजी विक्रेते माल विकत आहे. नगर परिषदेनं आम्हाला लिहून पाठवलंय, नोटीस दिलेली आहे की नोटीसामध्ये आम्हाला नगर परिषदेनं सांगितलंय की तुम्ही रस्त्यावरती गाड्या लावू नका.
नोटीस दिली बुवा, नोटीस दिली, नोटीस काढा.
मग हा रस्ता नाही का? नगर परिषदेला आपल्याला विचारायचं आहे की तो रस्ता आहे आणि हा रस्ता नाही आहे का? तुमचं म्हणणं याच्यामध्ये काय आहे की बुवा तुम्ही नगर परिषदेनं नेमून दिलेली जी जागा आहे तिथे बसा, आम्ही सर्व व्यापारी बसायला तयार आहे. मग हा रस्ता नाही का? आमचा नगर परिषदेला एकच विचार नाही, तो रस्ता आहे, हा रस्ता नाही का? आपण रस्ता मंदिराकडे जातो, सोनार गल्लीकडे जातो, इकडे पण रहिवास आहे. मग अर्धे व्यापारी इथं ना अर्धे व्यापारीवर अन्याय का? तुम्ही जे नेमून दिलेले सगळे तिथे बसावला तुम्ही तुमचे नियम चालू ठेवा. आम्ही वारंवार तुम्हाला अर्ज पण केलेला आहे मागे, तुम्ही त्याच्यावरती काय दखल घेतली? मुत्री ह्या पण आम्ही बऱ्याचशा व्यवस्था मागितल्या नगरपालिकेला, ते दिलं तुम्ही. मागे घंटागाडी आम्ही बरेचदा आपण चर्चा केली की आम्हाला घंटागाडी लावून द्यायची, काहीच कारवाई काही काय घाणीचं साम्राज्य आहे,
कारवाई करताना ठराविक वर्गावरच कारवाई होते,
सफाई केली नाही काहीच.
सफाई काहीच केली नाही.
कारवाई फक्त भाजीपाल्यावरच करतात, ठराविक वर्गावर कारवाई करतात.
ठराविक वर्गावरच कारवाई होते.
मध्ये घाण किती आहे, पाणी पाणी पडल्यावर पाणी जमा होते मध्ये. नगरपालिकेमध्ये गेल्यावर ते उडवाउडवीचे उत्तर देतात आम्हाला, कोणत्याही प्रकारची सोय नाही तिथे.
वारंवार अर्ज करून सुद्धा ते जर दखल घेत नसतील तर मग हे बाकीचे भाजीपाल्यावाले जे याच्यामध्ये हमकरो कायदा करताय, 4 विक्रेत्यामध्ये बसतात, 8 विक्रेते बाहेर येत आहे.
वारंवार अर्ज करून कुठे जायचं आम्ही? बाहेर येतात, बाहेरच्यावर कारवाई करत नाही ते.
पण नियम प्रत्येकाला लागू करा, प्रत्येकाला हा नियम सारखा लागू करा, सर्वच्या सर्व कडक कारवाई करा तुम्ही. आम्ही सगळ्यामध्ये बसायला तयार आहे. 2 व्यापारी इथं आणि 4 व्यापारी तिथं असं चालणार नाही.
आता बी गाड्या लागलेल्या आहे बाहेर.
प्रत्येकाला नियम लागू करा तुम्ही. 4 गाड्या तिकडे, 2 गाड्या इकडे, 4 गाड्या तिकडे, हा अन्याय झाला ना.